नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण जर का पोलीस भरती आणि सैन्य भरतीची तयारी करताय आणि आपण महाराष्ट्रातील ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील रहिवासी आहेत किंवा ठाणे आणि पालघर या एरियामध्ये आपण पोलीस भरतीची तयारी करताय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. बघा, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की बार्टी, टी आर टी I आणि आर टी या संस्थांच्या अंतर्गत पोलीस भरती आणि सैन्य भरतीसाठी मोफत प्रशिक्षण दिले जाते. आता नेमकं हे मोफत प्रशिक्षण कसं भेटते, त्यामध्ये विद्यावेतन किती भेटणार आहे, त्यासाठी आपल्याला एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे आणि सोबत सोबत हे विद्यावेतन किती महिन्यासाठी आपल्याला भेटणार आहे, या सगळ्या गोष्टीची डिटेल माहिती आपल्याला व्हिडिओ या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचीच आहे. सोबत सोबत ठाणे आणि पालघर येथील विद्यार्थ्यांसाठी वेगळं आणि विशेष काय आहे हे पण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर बघूया आपण नेमकं या तीन संस्था जसं की बार्टी, टी आर टी I आणि आर टी या नेमकं कशासाठीचं मोफत प्रशिक्षण आपल्याला देत आहेत आणि त्याचा काय काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे. सर्वप्रथम आपल्याला या तीन संस्था जसं की बार्टी ही संस्था एस सी कॅन्डिडेटसाठी, टी आर टी I ही संस्था आदिवासी विद्यार्थी जे एस टी कॅन्डिडेट आहेत आणि आर टी ही संस्था अण्णाभाऊ साठे ही संस्था आपल्याला एस सी कॅन्डिडेट जे मातंग समाजातील आहेत या विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण देत असते. आता या अंतर्गत आपल्याला एकूण बहात्तर हजार रुपयाचं विद्यावेतन स्टायपंड मिळते, जे की प्रति महिना दहा हजार आणि एक रकमी बारा हजार असे टोटल बहात्तर हजार रुपयाचं आपल्याला मोफत हे स्टायपंड भेटणार आहे. सोबत सोबत पोलीस भरती आणि सैन्य भरतीसाठी आपल्याला तिथे मोफत प्रशिक्षणही मिळणार आहे. मग आता या प्रशिक्षणाच्या अंतर्गत आपल्याला अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकही भेटणार आहेत, सराव प्रश्नसंचही भेटणार आहेत, सगळ्या विषयाची तयारी पण करून घेणार आहे आपण. सोबत सोबत निःशुल्क लेखी व मैदानी चाचणीचं प्रशिक्षण पण या माध्यमातून आपण देणार आहोत. बरं, आता नेमकं या मोफत प्रशिक्षणासाठी आपल्याला एलिजिबल व्हायचं असेल किंवा हा मोफत प्रशिक्षणाचा पार्ट आपल्याला मिळवायचा असेल तर नेमका क्रायटेरिया काय? पहिले तर याच्यासाठी एक सी ई टी एक्झाम होणार आहे. या सी ई टी एक्झामसाठी फॉर्म भरण्याची सुरुवात एक ऑगस्टपासून ऑलरेडी झालेली आहे. त्याची शेवटची तारीख वीस ऑगस्ट असणार आहे. तर वीस ऑगस्टच्या अगोदर आपल्याला पहिल्यांदा तर या सी ई टीचा फॉर्म अप्लाय करायचा आहे. नेमकं सी ई टीचा फॉर्म कसा अप्लाय करायचा आहे याचा एक यूट्यूबचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये घेतलेला आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या यूट्यूबची लिंक पण भेटेल, तर तो व्हिडिओ आपण डिटेलमध्ये बघायचा आहे. सोबत सोबत डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत हे पण मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर पहिले तो व्हिडिओ बघायचा आणि नंतर आपण हा फॉर्म फुलफिल करायचा आहे. तर ही सी ई टी पास होण्यासाठी नेमकं ही सी ई टी झाल्यानंतरच आपल्याला सी ई टी पास झाल्यानंतर हे मोफत प्रशिक्षण आणि स्टायपंड भेटणार आहे. तर ही सी ई टी पास होण्यासाठी आपल्याला आम्ही संकल्प एज्युकेशनतर्फे आमच्या संकल्प टू फोर सेवन या ॲपवर सगळ्यांसाठीच एका रुपयामध्ये एक बॅच अवेलेबल करून दिलेली आहे. त्यामध्ये डिटेल व्हिडिओ दिलेले आहेत जे पोलीस भरती आणि सैन्य भरतीसाठी वेगळ्या फोल्डरमध्ये ॲड केलेले आहेत. बँकिंगची तयारी करणाऱ्यासाठी वेगळे आहेत, एस एस सीसाठी वेगळे आहेत, जे एम एफ सीसाठी वेगळे आहेत. त्यामुळे आपण एका रुपयामध्ये ही बॅच परचेस करायची आहे, जी की संकल्प टू फोर सेवन ॲपवर अवेलेबल आहे. त्यातील व्हिडिओ बघायचे आहेत जेणेकरून आपल्याला सी ई टी पास होण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. पण ही बॅच आपल्याला परचेस करण्या अगोदर एक गुगल फॉर्म भरायचा आहे, जो की या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये दिलेला आहे. तो गुगल फॉर्म आपल्याला भरायचा आहे. सोबत सोबत आपण संकल्प टू फोर सेवनचं ॲप पण डाउनलोड करायचं आहे, त्याची लिंक आपल्याला दिलेली आहे. तर हे सगळं केल्यानंतर आपल्याला एक रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल होणार आहे. पुढे बघूया या स्कीमच्या अंतर्गत अजून काय डिटेल्स आहेत. पहिले तर तीन संस्थांच्या बाबतीत सांगितलेलं आहे की BARTI, T R T I आणि आर टी या तीन संस्थांतर्फे हे मोफत प्रशिक्षण सैन्य भरती आणि पोलीस भरतीसाठी दिलं जाते. मग आता त्यापैकी सैन्य भरतीसाठी दहावी पास हा एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे आणि बारावी पास अंतर्गत आपण पोलीस भरतीची तयारी करू शकतो. मग आता बार्टी ही संस्था एस सी कॅन्डिडेटसाठी असून त्याचे फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे का, तर बिलकुल झालेली आहे. त्यानंतर आर टी ही संस्था एस सी समाज ज्या अंतर्गत मातंग विद्यार्थी येत आहेत त्यांच्यासाठी असून याचे पण फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. फक्त आपल्याला टी आर टी आयच्या बाबतीत लक्षात घ्यायचं, जे आदिवासी जमातीतील विद्यार्थी आहेत, एस टी कॅन्डिडेट आहेत, त्यांच्यासाठी अजून टी आर टी आयची लिंक चालू झालेली नाहीये. येत्या काही दिवसामध्ये ती पण लिंक स्टार्ट होणार आहे. त्यामुळे टी आर टी आयच्या विद्यार्थ्यांनी काही गोंधळून जायचं कारण नाही, ही पण लिंक स्टार्ट होणार आहे. पण यांच्यासाठी पण ही सगळीच्या सगळी स्कीम पोलीस भरती आणि सैन्य भरतीसाठी अवेलेबल आहे. आता नेमकं डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत याच्यासाठी आपण पुढे येऊया. डॉक्युमेंटसाठी एक इथं डिटेल इमेज आपल्याला दिसते, ज्यामध्ये आपल्याला पासपोर्ट साईज फोटो हा आणि सिग्नेचर, सगळ्यात महत्त्वाचे दोन डॉक्युमेंट आपल्या रिलेटेड की पासपोर्ट साईज फोटो आणि सिग्नेचर हे आपल्याला शंभर के बी पर्यंत शंभर के बी पर्यंत जे पी जी फाईल आपल्याला पाहिजे. फोटो शंभर के बी पर्यंत, साईन एटी के बी पर्यंत, ऐंशी के बी पर्यंत पाहिजे. बाकी मग आपलं दहावीचं सर्टिफिकेट असेल किंवा मार्कशीट, सेम बारावीसाठी, डिग्रीसाठी, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी ॲक्च्युअल पोलीस भरती आणि सैन्य भरती ही दहावी आणि बारावी बेसवर आहे. पण हे डॉक्युमेंट आपल्याकडे असतील तर आपण तेही अप्लाय करू शकतो किंवा तिथं अपलोड करू शकतो. पण सोबत सोबत आपल्याला महत्त्वाचं कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. कास्ट व्हॅलिडिटी हे एस टी कॅन्डिडेटसाठी कंपल्सरी असणार आहे. डोमासाईल सर्टिफिकेट आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहेत यासाठी, आधार कार्ड आपलं, पॅन कार्ड असेल तर पॅन कार्ड, पॅन कार्ड कुठेही कंपल्शन दिलेलं नाहीये, पण आपल्या जो असेल तर आपण अपलोड करू शकतो. डिसॅबिलिटी सर्टिफिकेट असेल तर ते, ऑर्फन सर्टिफिकेट असेल तर ते, आणि आपलं इन्कम सर्टिफिकेट ज्यामध्ये एका वर्षाचं इन्कम आठ लाखापेक्षा कमी असणे गरजेचं आहे. तसं आपल्याला तीन वर्षाचं इन्कम सर्टिफिकेट दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या तीन वर्षांचा आपल्याला इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे. बरं, या सगळ्या स्कीमच्या अंतर्गत आपल्याला गुगल फॉर्म त्याचा आपल्याला एक स्कॅनर दिलेला आहे. अप्लाय करण्याची वेबसाईट त्याच्यासाठी वेगळं स्कॅनर दिलेलं आहे. संकल्प टू फोर सेवनचं आपलं ॲप ज्यावर तुम्हाला एक रुपयाची बॅच भेटणार आहे त्याचं एक वेगळं स्कॅनर आणि टेलिग्राम चॅनल ज्या माध्यमातून तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन पण कंटिन्यू भेटत जातील. सोबत सोबत हे यूट्यूबचं चॅनल ज्यावर आपण हा व्हिडिओ बघतोय ते पण आपण सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून या स्कीमच्या अंतर्गत नवीन अपडेट पुढे येणाऱ्या परीक्षा या सगळ्यांच्या बाबतीत आपल्याला डिटेल माहिती भेटत राहील. पुढे येत असताना आपल्याला विशेष जे सांगितलं होतं मी ठाणे आणि पालघर येथील विद्यार्थ्यांसाठी, पहिल्यांदा आपण बघूया पालघर येथील विद्यार्थी. आता बघा, ठाणे आणि पालघर जर बघितलं तर हे खूप मोठे जिल्हे आहेत, तिथे तयारी करणारा वर्गही खूप मोठा आहे. संकल्प एज्युकेशनचं इन्स्टिट्यूट तिथं आहे, पण एकाच इन्स्टिट्यूटला आपण फॉर्म भरून घेणं हे पॉसिबल नाही आहे. का तर साठ सत्तर ऐंशी किलोमीटरहून विद्यार्थी तिथे येईल आणि फॉर्म भरेल, हे त्याच्यासाठी गैरसोय गै गैरसोय होऊ शक होऊ शकते. तर त्यामुळे आम्ही पालघर येथे आणि ठाणे येथे पण वेगवेगळे इन्स्टिट्यूट हायर केलेत, ज्यामध्ये तुम्हाला फ्री ऑफ का कॉस्ट हे आपल्याला फॉर्म भरून दिले जाणार आहेत. त्यापैकी पहिलं सेंटर आपल्याला दिसते बघा, योगिनी कॉम्प्युटर सेंटर आहे, अंबाडी नाका अंबाडी येथे. इथे निलेश घरत हे सर असतील आपल्याला, त्यांचा संपर्क हा मोबाईल नंबर पण इथं दिलेला आहे. त्या सेंटरच्या आसपास तुम्ही राहत असाल कुठे या एरियामध्ये तर तिथं आपल्याला मागे सांगितलेले जेवढे डॉक्युमेंट्स आहेत ते document P D F file आणि जे पी जी फाईल ज्याही फॉर्मॅटमध्ये पाहिजेत ते घेऊन जायचे, तुम्हाला ते फ्री ऑफ कॉस्ट ते फॉर्म भरून देतील. पुढे जिजाऊ ई सेवा केंद्र आहे विक्रमगड येथे, शरद सर अवेलेबल आहेत, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. या दोन्ही सेंटरच्या जवळपास आपण राहत असाल तर तिथं जाऊन आपण फॉर्म अप्लाय करू शकता, ते पण फ्री ऑफ कॉस्ट, तुम्हाला कोणीही पैसे मागणार नाही. पुढे कौशल्य कंपू कॉम्प्युटेक इंटरनेट कॅफे आहे, इथं जवाहर सागर मोघे सर आहेत, भोये सर आहेत, त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. सोबत सोबत पुढं अन्विका झेरॉक्स सेंटर आहे मोखाडा बस स्टँडच्या बाजूला, मोखाडा बस स्टँड जे आहे त्याच्या बाजूला हे अन्विका झेरॉक्स सेंटर आहे. इथं आपण कॉल करून जा, जेणेकरून तिथं आपल्याला शॉप ओपनही असलं पाहिजे, तर त्या पद्धतीनं मोबाईल नंबर पण तुम्हाला दिलेले आहेत. जुमानी डिजिटल केटी नगर येथे आपल्याला डॉक्टर पटेल ऑर्थो इथं रोड हा डहाणू रोड आहे, या एरियामध्ये पण आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म भरून भेटतील. सोबत सोबत आराध्या ऑनलाईन सेंटर परळी नाका युनियन बँक जवळ वाडा जिल्हा पालघर. ओके, इथेही मो-, दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत आपल्याला. पुढे सी एस सी मातोश्री महा ई सेवा सेंटर शॉप नंबर सात Shri Sadguru complex building T D C C बँकेच्या खाली विक्रमगड यांचाही मोबाईल नंबर दिलेला आहे. बरं, या उपर आपल्याला या स्कीमच्या अंतर्गत जर काही माहिती डिटेलमध्ये पाहिजे असेल तर सविस्तर माहितीसाठी वाल्मिक सर असतील, संदीप सर असतील किंवा अनिकेत सर आहेत, या सगळ्यांचा मोबाईल नंबर इथं दिलेला आहे. यांच्यापैकी कोणालाही आपण कॉल करून इथं पोहोचू शकता आणि आपला फॉर्म भरू शकता. सोबत सोबत ठाणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी फर्स्ट तिसरा मजला श्रीराम विद्या मंदिर मनपसंद स्वीटच्या शेजारी सावरकर नगर ठाणे इथं आपल्याला एक सेंटर अवेलेबल करून दिलेला आहे. सेकंड चौथा मजला Galaxy hospital Kasheli metro station जवळ कशेळी भिवंड भिवंडीचा एरिया आहे, इथेही आपण एक सेंटर अवेलेबल करून दिलेला आहे. Sea world computer Mangalmurti building T D C बँकेच्या खाली, हे इथं आपल्याला कोणत्या एरियामध्ये आहे बघा, मुक्काम पोस्ट कासारा पूर्व तालुका शहापूर, इथेही आपण एक free of cost centre available करून दिलेलं आहे. बघा लक्षात घ्या, हे सेंटर आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट फॉर्म भरून देण्यासाठी आहे. त्यानंतर महा ई सेवा केंद्र आधार नोंदणी नोंदणी केंद्र मसा वसई रोड मसोबा मंदिराच्या मागे इथं आपल्याला हे अवेलेबल करून दिलेलं आहे. Yash online services cyber cafe Maruti मंदिरासमोर दत्तात्रय सेलार संकुल वाशिंद इथे आपल्याला शहापूर इथे अवेलेबल करून दिलेलं आहे. आणि शेवटचं सायबर वर्ल्ड शॉप नंबर आठ शंकर सेठ कॉम्प्लेक्स जवळ खडवली रेल्वे स्टेशन श्री गणेश मेडिकलच्या मागे खडवली एरिया कल्याण इथे आपल्याला सगळ्यांचे संपर्क मोबाईल नंबर दिलेले आहेत आणि सोबत सोबत वाल्मिक सर, संदीप सर आणि अनिकेत सर यांचाही नंबर दिलेला आहे. काही डिटेल माहिती या स्कीमच्या संदर्भात आणि इथं आपण कॉल करून त्या त्या एरियाला जाऊन आपला फॉर्म अप्लाय करू शकता. ते ठाणे आणि पालघरच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाचं. सोबत सोबत बार्टी आणि आर्टी या दोन संस्थांच्या अंतर्गत आपण एम पी एस सी राज्यसेवा असेल, जे एम एफ सी असेल, त्यानंतर आपण कंबाईन ग्रुप बी आणि सी असेल, I B P S banking, S S C, police भरती या सगळ्या स्कीमच्या अंतर्गत फॉर्म भरू शकता. त्याचीही शेवटची तारीख वीस आहे. या सगळ्याच कोर्सेससाठी आम्ही संकल्प टू फोर सेवनच्या ॲपवर एक रुपयामध्ये सी ई टीची बॅच अवेलेबल करून दिलेली आहे. त्याचे आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये संकल्प टू फोर सेवनच्या ॲपची लिंक आणि सोबत सोबत एक गुगल फॉर्म दिलेला आहे, तो आपल्याला भरायचा आहे आणि एक रुपयामधून ही बॅच पण परचेस करायची आहे. तर या संदर्भात ऑलरेडी माहिती दिलेली आहे, एक रुपयाची बॅच परचेस करायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ठाणे आणि पालघर त्या एरियामध्ये पोलीस भरती आणि सैन्य भरती करणारे जे तयारी करणारे जेवढेही विद्यार्थी आहेत, आपण या सुविधेचा लाभ घ्यायचा आहे आणि त्या त्या एरियामध्ये जाऊन आपण फ्री ऑफ कॉस्ट हे फॉर्म भरून घ्यायचे आहेत. टिल then आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहेत. याच्या पुढचे काही अपडेट असतील तर असंच आपण याच यूट्यूबच्या चॅनलवर बघणार आहेत. त्यासाठी हे चॅनल आपण सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. धन्यवाद.